अरे.
चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुणती नुपुरे चरणी घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. बोला बोला. चरणीच्या घागरिया रुणझुण वाजती, ऐसे हे गणराज थै थै नाचती, ईश्वर पार्वती कौतुक पाती, गणपती बाप्पा होऊया सदा विश्राती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. कामना पूर्ती लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, कैला सोंडा वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वर्ता हे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. लवतवती विकाळा ब्रह्माणी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चैतन्या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा बाबा वाळू.
तर मित्रांनो, 174 किलोमीटरचा प्रवास करून फायनली आम्ही पोचलो आहे श्री क्षेत्र Trimbakeshwar येथे. आमचा प्रवास सुरू झाला पहाटे 5 वाजता. वसईहून आम्ही प्रथम दर्शन घेतलं ते म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यातील डहाणू येथील खूप प्रसिद्ध असलेल्या श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिरात आम्ही गेलो, जेथे आम्ही दर्शन घेतलं श्री महालक्ष्मी मातेचं. मग तेथून आम्ही प्रवास सुरू केला तो म्हणजे श्री क्षेत्र Trimbakeshwar चा. जव्हार मार्गे आम्ही इथपर्यंत पोचलो आहे आणि त्या दरम्यान जी पावसाळ्यात इथली जी हिरवळ आहे ती इतकी सुंदर वाटली आणि खूप छान वाटला तो निसर्गाचा रंग पाहून. हिरवळ अति सुंदर वाटली. इथे शेती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्या सर्वांचं दृश्य इतकं सुंदर होतं. काही नद्या, काही ओढेसुद्धा आम्ही पाहिले या प्रवासादरम्यान.
घाटावरून वळण्याची वाट पूर्ण करून फायनली आम्ही पोचलो श्री क्षेत्र Trimbakeshwar येथे. तर आज आम्ही दर्शन घेणार आहोत श्री महादेवांचं, जे की ज्योतिर्लिंग आहे आणि श्री Trimbakeshwar महादेवांच्या दर्शनासाठी आज आपण इथे पोचलो आहे. तर मित्रांनो, आमचा प्लॅन असा आहे की काही मंडळी जी आमची बसचे आहेत ती जाणार आहेत आज देवांच्या दर्शनासाठी, म्हणजेच Trimbakeshwar महादेवांच्या दर्शनासाठी. तसेच काही मंडळी म्हणजे आम्ही जाणार आहोत आज वरती, ते म्हणजे ब्रह्मगिरी पर्वतावर, जेथे आपण गोदावरी नदीचा जेथून उगम झाला ते ठिकाण आपण पाहणार आहोत आणि ह्या पवित्र ठिकाणी आज आपण पोचलो आहे. तर माझ्यासोबत तुमचंसुद्धा स्वागत आहे या पवित्र भूमीत, म्हणजेच Trimbakeshwar येथे. तर मी जितू स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल storyonroadमध्ये. तर मंडळी, चला आता आपण जाऊया ब्रह्मगिरी पर्वतावर आणि तिथलं जे काही सुंदर दृश्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि माहितीसुद्धा आपण घेणार आहोत. चला तर जाऊया ब्रह्मगिरी पर्वतावर. तर मंडळी, काही वेळाने आम्हाला पहिलं दर्शन झालं ते म्हणजे इथे असलेल्या दुर्गा मातेचं. ते दर्शन घेऊन आम्ही आता पुढे सरकतोय आणि इथली जी वाट आहे ही आपल्या पायऱ्या चढाव्या लागतात आणि ह्या पायऱ्या थोड्याशा थकवादायकसुद्धा आहेत आणि जवळजवळ आपल्याला 3 किलोमीटर चालायचं आहे वरती पोचेपर्यंत तो हा प्रवास. तर मंडळी, हे पहा, येथून आपण गंगाद्वार येथे जाऊ शकता. ही वाट इथून आहे. आपण जेथून वरती जातोय तर उजव्या हातालाच हा गेट आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, काही अंतर चालल्यानंतर आपल्याला मुक्ताई देवीचं मंदिर पाहायला मिळते आणि तेथे देवीचं आपण दर्शन घेतोय. तर मंडळी, येथे मला छान अशी एक वास्तू पाहायला मिळते. तर ही धर्मशाला असल्याचं सांगितलं जाते. चला तर आपण त्यांचंसुद्धा आपण त्या वास्तूचं दर्शन घेऊया, नजारा पाहूया काय इथे पाहायला मिळते ते. तर अतिसुंदर असं हे बांधकाम आपल्याला पाहायला मिळते त्या काळातील. अतिशय सुंदर अशा ह्या कमानी आणि त्याभोवती कोरीव केलेल्या ह्या छान अशा मूर्ती. आणि हे पहा किती मोठं पटांगण आहे मध्ये.
खूप छान अशी जागा आहे आणि ही दुसरी खोली आहे. तर मंडळी, ही दोन मजली इमारत आहे. तर हे पहा किती सुंदर असं हे कोरीव काम आहे, त्या काळातील हाताने कोरीव केलेलं हे काम सुंदर. हे पहा, अतिशय छान अशी ती खिडकीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही लोकांनी या वास्तूवर जी भिंतीवर नावं लिहिलेली आहेत त्यामुळे हे बघायला छान वाटत नाही. परंतु अशा वास्तूंची जतन करणं हे मित्रांनो आपल्याच हातात आहे, तर कृपया असं काही करू नका. चला मंडळी, इथूनच आता आपण पुढे सरकूया. आणि हे पहा किती सुंदर असा छोटासा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय तो. आणि इथे आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आणि हे पहा इथे आपण नागदेवतांचं सुद्धा दर्शन घेतोय. आणि अजूनही आपल्याला खूप ट्रॅकिंग करायचे आहे, खूप वरती जायचं आहे. तर ह्या पायऱ्या आहेत, इथून आपण जातोय. चला, हे पहा मित्रांनो, वरून वाहणारे हे झरे किती सुंदर दिसत आहेत. आणि अजूनही आपल्याला उंच जायचं आहे पठारावर. आणि हा सुंदर असा नजारा आपण पाहतोय. हे पहा किती छान पद्धतीने ते पाणीसुद्धा वाहत चाललेलं आहे. इथून आपण आलो आणि आपल्याला दिसतंय ते खाली Trimbakeshwar. हे पहा किती सुंदर. आणि हे बघा धबधबे पहा किती छान दिसत आहेत. तर चला अजूनही आपण जाऊया वरती. गर्दी आहे त्यामुळे आपला प्रवास थोडासा स्लो चाललेला आहे. तर हे पहा किती सुंदर, वाव, मस्त. नक्कीच मित्रांनो तुम्ही सुद्धा आपल्या परिवारासोबत या ठिकाणी जरूर या. तर मंडळी, एक सूचना आहे की इथे ज्या पायऱ्या आहेत त्या काही पडझड झालेल्या आहेत इथे पायऱ्यांची, तर काळजीपूर्वक तुम्ही इथे या. आणि इथे काही गुफासुद्धा आहेत, तर या गुफेत आपण देवांचं दर्शन घेतोय. तर आणि सांगायचं झालं तर अत्यंत सुंदर असा प्रवास आहे.
पायऱ्यासुद्धा काही अशा उंच आहेत, त्यामुळे पाय जड होतात. आणि मुख्य म्हणजे हा डोंगर कापून ही वाट तयार करण्यात आलेली आहे. ही पहा, कशा पद्धतीने हे वाट तयार करण्यात आलेली आहे. आणि आजच्या दिवशी ही गर्दी पहा. तसं मंडळी, ही गर्दी आपल्याला श्रावण महिन्यातच पाहायला मिळेल, कारण श्रावण महिन्यात इथे येणं खूप पवित्र मानलं जाते. आणि उद्या आहे सोमवार, तर तेव्हा खूप गर्दी असेल. आज आम्ही रविवारच्या दिवशी वरती येतोय, तरीसुद्धा आम्हाला इतकी गर्दी पाहायला मिळते. हे पहा किती गर्दी आहे. आणि आम्ही आलोय, मुख्य प्रवेशद्वार हा दुसरा आहे. कशा पद्धतीने हा कातळ कापून ही वाट तयार करण्यात आलेली आहे. तर पोचलोय आता वरती, अजूनही थोडं जायचं आहे. इथे आपण मारुतीरायांचं दर्शन घेतोय. अजूनही आपल्याला काही अंतर चढायचं आहे. तर जी अवघड वाट होती ती पूर्णपणे आता समाप्त झालेली आहे आणि आता आम्ही फायनली चढलोय वरती. तर अजूनही आपल्याला पठारावर जायचं आहे, जेथे आपण ब्रह्मगिरीचं दर्शन घेणार आहोत. आणि ही पहा, आमची फॅमिलीसुद्धा उत्साहित आहेत खूप. आणि ही लोकं तर दरवर्षी येत आहेत. मी फर्स्ट टाईम हा गड चढतोय, त्यामुळे आनंद खूप आहे.
तर हा आमचा एकांश, एकांश तू पूर्ण पर्वत चढलेला आहे, कसं वाटते? मस्त.
मजा आली.
गुफा तिथे कोणती?
कुठे हा किल्ला टाईप आहे ना?
पप्पा, ती बघ, तिथे कोणती तरी गुफा.
तिकडं तलाव आहे, आपण नाही बघितलं ते.
तर फायनली मंडळी आम्ही पठारावर पोचलोय. आणि हे पहा खाली Trimbakeshwar किती सुंदर दिसते. खालून आम्ही बघत होतो तो म्हणजे हा पर्वत, की एवढ्या वरती जायचं कसं, परंतु आता इथे आल्यानंतर इतकं सुंदर वाटते, खूप छान वाटते. विश्वास बसत नाही की आम्ही इथे आज पोचलोय.
बोललो गरमीसाठीच घालायचा ना येडपट.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ जातोय आणि ब्रह्मगिरी मंदिरात आपण प्रवेश करणार आहोत. परंतु इथे आपल्याला काही स्टॉलसुद्धा पाहायला मिळत आहेत. हे मंदिर आहेत, तर इथे जे स्टॉल आहेत तिथे आपल्याला काही कॅन मिळत आहेत. ते कॅन आपण घेऊन गंगेचं जे पाणी आहे ते आपण आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. तर खूप गर्दी आहे, त्यामुळे मजा पण येते. आणि हे कुंड पहा, हेच ते कुंड आहे जिथे गोदावरी मातेचा उगम आहे. आणि या कुंडातील पाणी 12ही महिने असंच भरलेलं असते, हे कधीच संपत नाही. समोर आपल्याला गोदावरी मातेचं म्हणजे गंगा मातेचं दर्शन होईल. हे पहा, आपण दर्शन घेतोय गंगा मातेचं आणि येथे गाय मुख आहे, त्या मुखातून गंगेचं पाणी वाहत असते. हे पहा, आमची मंडळी ते पाणी घेत आहेत. दर्शन घेतलेलं आहे आम्ही. आता आपण आलोय मंदिरात. या मंदिरात शिवलिंग आहे भगवान शिवांचं. मंडळी, हेच ते ठिकाण जेथे गंगा प्रथम उगम पावली, त्याच ठिकाणी आता आपण पोचलोय. आणि इथे अजूनही गंगा म्हणजे गंगेचं पाणी वाहत असते.
त्यांच्या हातून जी गाय मेली ती साक्ष दाखवलेली गोहत्येची. गोहत्या म्हणजे गणपतीने गाईचं रूप प्रगट केलं, त्यांच्या हातातून झालेली गोहत्या, म्हणून त्यांना ते पाता घडलं, श्राप घडलं. 12 वर्षे तपस्या करून गोदावरी प्रसन्न केली. 3 झाडं उमराचे, पाठीमागे जे झाड आहे, हे एक, हे दोन, हे तीन, हे तिन्ही झाडात तिचा जन्म झाला गोदावरीचा. कुंडात गौतम ऋषीने आंघोळ केली, गोहत्या पातक नष्ट झाले. हीच गुप्त झाली. खाली जे गाईचं मुख आहे ही गाईच्या मुखात जाते. तिथून पुढं शंकरान जटा आपली जटात जटा आपण जरा गंगाद्वार पुष्यवर त्या कुंडामध्ये. Nashik ला पात्रा मोठं आहे, नांदेड पैठण आंध्रात जाती. हे तिचं जन्माचं ठिकाण आहे. म्हणून त्यांच्या हातून गाय मेली, गो हत्या झाली. म्हणून आपल्या हातून काही घडलं असाल, आपल्या पूर्वीच्या हातून काही घडलं असाल, घरामध्ये सुख शांतता राबावी म्हणून जन्माच्या ठिकाणी आलो. ते गाईचं गायदान अभिषेक करता एवढ्यावरती आला तर सराना मासामध्ये आले. हे मूलस्थान आहे गंगेचं. आपण एवढा शरीराला कष्ट देऊन एवढा वरती आलो, भोले गंगा माई करीत भाडा थोडा खर्च करून आलो. आलो कोणी आलो. म्हणून गंग्याला 5 प्रकारचं दान म्हणजे विनेदान, वस्त्रान, दरदान. गंग्याला साडी चोळी खाना नारा झुटी भरल्या जाते. चांदी.
महाराजांनी अतिसुंदर अशी गोदावरी नदीची माहिती आपल्याला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय जेथे भगवान शिवांनी आपल्या जटा आपटलेल्या त्या मंदिरात. तर चला आता आपण त्या मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ भगवान शिवांचं. याच ठिकाणी भगवान शिवांनी आपल्या जटा आपटलेल्या त्यांचं आपण दर्शन घेतोय. मंदिरात अंधार खूप असल्यामुळे ते व्यवस्थित आता आपल्याला दिसणार नाही आहे कॅमेऱ्यात, परंतु तुम्ही जर इथे कधी आलात तर व्यवस्थित तुम्हाला त्यांचं दर्शन होईल. इथे त्यांच्या पायांच्या गुडघ्यांचं सुद्धा आपण दर्शन घेऊ शकता.
आणि गंगा मातेला या भूमीवर अवतरण्यासाठी त्यांनी इथे आपल्या जटा आपटलेल्या होत्या असं सांगितलं जाते. मित्रांनो, ह्या पठारावर आपल्याला इथे छोटी छोटी ही सफेद रंगाची फुलंसुद्धा पाहायला मिळतात, ज्यामुळे छान असा रंग इथे या पठारावर दिसतोय. पाऊस आता इतका जोरात झालेला आहे की समोरचं व्यवस्थित दिसत नाही, समोरची वाटसुद्धा व्यवस्थित दिसत नाही. तरीसुद्धा आमची मंडळी पहा किती एन्जॉय करतायत खरंच, कारण हेच असं ठिकाण आहे जे आपण रोज पाहू शकत नाही. कधी काळ आपल्याला वेळ मिळाला तेव्हाच आपण अशा पवित्र ठिकाणी आणि सुंदर ठिकाणी पोचू शकतो. आणि खूप छान असा आमचा अनुभव होता, खूप सुंदर असं आमचं ते ट्रॅकिंगसुद्धा होत. ही आठवण आम्ही आता घेऊन परतीच्या प्रवासासाठी निघालोय. तर मंडळी, इथे आपण पाहताय मारुती रायाचं दर्शन घेत आहे. इथे कातळ कापून ही वाट तयार करण्यात आलेली आहे आणि मला सांगतात चला हो, व्हिडिओ काढू नका. हे आमचे काका आमच्या सोबत आहेत. हे बघा काका, इतक्या इतक्या वयात सुद्धा इतका उंच पर्वत चढलेले आहेत. काका, किती वर्षात तुम्ही येत आहेत?
दुसरीच बारी आहे हो. 80-85 होईल.
अजून तुम्ही याल भरपूर दिवस. मित्रांनो, ब्रह्मगिरी पर्वताचं दर्शन हे माझं पूर्ण झालेलं आहे. मी हा पर्वत खूप छान पद्धतीने अनुभवलेला आहे. इथल्या ज्या छान छान आठवणी आहेत त्यासोबत घेऊन आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासासाठी खाली उतरतोय. म्हणजे आता आम्ही जातो रूमवर. तर खूप छान वाटलं इथे येऊन, पुन्हा पुन्हा येण्याची इच्छा बाळगून आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय. परंतु मंडळी, जाण्याआधी एक सूचना मला द्यायची होती की इथे मी जेव्हा खालून जेव्हा वरती येत होतो, पाहिलं की काही फलक होते. त्या फलकावर वन्य म्हणजे जंगली प्राण्यांची चित्र होती. तर ते चित्र पाहून मी तिथल्या दुकानदारांशी बोललो की खरंच हे जे चित्र आहेत तर हे प्राणी इथे आहेत का? तर ते म्हणाले की आहेत किंवा असू शकतील असं काही ते म्हणत होते. तर मी तर म्हणेन मित्रांनो, तुम्ही इथे एकटं येणं टाळा, मित्रपरिवारासोबत फॅमिलीसोबत या, परंतु एकटं इथे येऊ नका. आणि शक्यतो तुम्ही इथे पावसाळ्यात या, पावसाळ्यात इथलं वातावरण खूप सुंदर आहे.
बाकी तुम्ही कधी येऊ शकता. आणि इथं जे माकडं आहेत वरती त्यांच्यापासून शक्यतो सावध राहा. आपल्यासोबत जी काही वस्तू असेल त्यांची काळजी घ्या. तर मंडळी चला आता आम्ही आता निघतोय खाली. तर एक अजून काही मंडळी काही म्हणतात की हा जो पर्वत आहे हा एका तासात चढून होतो. होत असेल मंडळी, मी तर म्हणेन मित्रांनो तुम्ही शक्यतो सावकाश या, कारण इथे काही वरती आल्यानंतर पायऱ्या आहेत ज्या खूप जड आहेत चढण्यासाठी, तर थकवा कमी जाणावा तर तुम्ही ते सर्व टाळा आणि सावकाश आपला प्रवास निसर्गासोबत निसर्गाचा आनंद घेऊन तुम्ही हा पर्वत चढा. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की कळवा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या भागात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.